या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत yummy tummy multi cuisine cafe व व्हेज फॅमिली रेस्टॉरंट. आमच्याकडे pizza, burger, Indian main course, Chinese, continental, special Mumbai pav bhaji, nachos, मॉकटेलसह ice cream parlour व व्हेज रेस्टॉरंट. आमची वैशिष्ट्य: होम डिलिव्हरी देणारे येवल्यातील एकमेव रेस्टॉरंट, मुंबई येथील 5 स्टार हॉटेलमधील तज्ज्ञ शेफ, फॅमिली फंक्शनसाठी पार्टी हॉलची व्यवस्था. एक वेळ अवश्य भेट द्या. Yummy tummy restaurant, Kotamgaon road, Ajay Gadi Bhandar शेजारी, येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता आपण बातमी पाहणार आहोत येवल्यातील उपोषणासंदर्भात. शेतकरी नेते गोरख संत यांनी आपले उपोषण काही अटी शर्तीवर स्थगित केले आहे. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्यासोबत बैठकीचं आश्वासन मिळाल्यानं हे उपोषण स्थगित करण्यात आलं. कृषी उत्पन्न बाजार समिती येवला येथील आवारामध्ये छावा क्रांतीवीर शेतकरी संघटनेचे जिल्हा प्रमुख गोरख संत हे गेल्या 10 दिवसांपासून शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी आमरण उपोषणाला बसले होते. याप्रसंगी छावा क्रांतीवीर संघटनेचे संस्थापक करण गायकर, शिवसेनेचे नेते संभाजी पवार, तालुकाध्यक्ष रतन बोरनारे, प्रांताधिकारी बाबासाहेब गाडवे, तहसीलदार आबा महाजन, कृषी अधिकारी शुभम बेरड, पोलीस निरीक्षक धीरज महाजन आदींनी मध्यस्थी करून कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्यासोबत बैठकीची वेळ घेत शेतकऱ्यांच्या मागण्यांवर सकारात्मक निर्णय घेण्याचं आश्वासन मिळाल्यानं तुर्तास संत यांनी शिवसेनेचे नेते संभाजी पवार यांच्या हस्ते लिंबू पाणी घेऊन उपोषण स्थगित केलं आहे. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
आज तहसीलदार प्रांत साहेब यांनी या ठिकाणी येऊन, कृषी अधिकारी यांनी येऊन विनंती केली की मंत्री महोदयांनी भेटीची वेळ दिलेली आहे. त्या अनुषंगानं आज या ठिकाणी उपोषण स्थगित करून कृषी मंत्री माणिकरावजी कोकाटे यांना भेटण्यासाठी आम्ही जातोय. परंतु त्या ठिकाणी सकारात्मक चर्चा झाली. आमच्या मागण्यांच्या संदर्भात जर मंत्री महोदय सकारात्मक वाटले तर हे आंदोलन स्थगित होईल, अन्यथा जर मंत्री महोदयांची मगरुरी, मंत्री महोदयांचा हट्टीपणा असाच चालू राहिला तर त्यांच्या घरासमोर छावा क्रांतीवीर सेनेच्या वतीने मोठे जनआंदोलन उभे करू. कारण या राज्यात आज आपण बघितलंय, अवकाळीनं त्रस्त झालेला शेतकरी आत्महत्या करतोय. या महिन्याभरात तर 1000 आत्महत्या झाल्या, आजच्याच पेपरला नोंद आहे. म्हणजे शासनाने पावलं उचलावी, शासनाने त्यांना धीर द्यावा. काल राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याशी सुद्धा आमची भेट झाली, चर्चा झाली. त्यांनी सकारात्मक दृष्टिकोन ठेवला. त्यांनी सांगितलं, आमच्या वचननाम्यात शेतकऱ्याची कर्जमाफी होती आणि आम्ही ती 100% टप्प्याटप्प्याने करणार आहोत. परंतु अजितदादा आणि माणिकराव कोकाटे साहेब या दोघांना शेतकऱ्यांचं काय दुःख आहे, यांना शेतकऱ्यांबद्दल एवढा काय राग आहे, हे आम्हाला कळायला मार्ग नाही. ते सरळ सरळ दिलेल्या वचननाम्यात आमच्या मागण्या नाही असं बोलून शेतकऱ्यांची थट्टा करताय. म्हणून राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या दोघांनी यामध्ये बसून तोडगा काढावा. नाफेडच्या संदर्भात माणिकराव कोकाटे यांनी चांगल्या पद्धतीने निर्णय घ्यावे, अन्यथा छावा क्रांतीवीर सेनेच्या वतीनं आज शांततेचं आंदोलन चालेल, उद्या उग्र आंदोलन होईल.
आज या ठिकाणी गेले 10 दिवसापासून गोरख भाऊ संत या ठिकाणी शेतकऱ्यांच्या मागण्या घेऊन कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये उपोषणाला बसले होते. या उपोषणाची दखल प्रांत साहेब असेल, तहसीलदार साहेब असेल, या ठिकाणी सन्मान्य करण भाऊ गायकर असतील, संभाजीराजे पवार असेल, यांनी सर्व एकत्रित येऊन या ठिकाणी कृषी मंत्री माणिकरावजी कोकाटे साहेब यांची वेळ घेऊन आज दुपारी 2 वाजता या ठिकाणी बैठक होती. गोरख भाऊने जे उपोषण केलं हे शेतकऱ्यांच्या हिताचं आहे. ज्या त्यांच्या मागण्या आहे या रास्त मागण्या या ठिकाणी आहे आणि म्हणून या ठिकाणी गेल्या 8-10 दिवसापासून शिवसेनेच्या वतीने या उपोषणाला आम्ही सगळ्यांनी पाठिंबाच दिलेला होता आणि आज त्यांच्या उपोषणाची कुठेतरी कृषी मंत्र्यांनी दखल घेऊन जी वेळ दिलेली आहे या वेळेमध्ये त्यांनी सकारात्मक असा निर्णय घ्यावा आणि त्यांनी ज्या मागण्या या ठिकाणी मांडलेल्या आहेत त्या मागण्या खऱ्या अर्थाने नाफेडच्या बाबतीत असेल, शेतीमालाला बाजारभावाच्या बाबतीत असेल, याची दखल या ठिकाणी शासनाने घ्यावी आणि योग्य न्याय या ठिकाणी गोरखभाऊच्या या उपोषणाला द्यावा अशीच विनंती आम्ही या ठिकाणी करतो.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर स्मित व डॉक्टर श्रद्धा पवार यांचे Siddhi skin hair cosmetic clinic व लेझर सेंटर. आमच्याकडे सर्व त्वचारोग, केसांच्या समस्या यावर योग्य निदान व उपचार केले जातील. त्वचेवरील शस्त्रक्रियांसह आधुनिक सुविधांमध्ये hair removal, tattoo removal, CO2 laser, चेहऱ्यांवरील खड्ड्यांसाठी MNRF laser, पांढऱ्या डागांसाठी लाईट थेरपी यासह हायड्राफेशियलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता: सिद्धी स्किन क्लिनिक, पहिला मजला, उत्तमराव शिंदे पाटील प्लाझा, स्वामी समर्थ केंद्राजवळ, पारेगाव रोड, येवला.